अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बुधवारी रात्री झोपताना करावायचा एक विशेष उपाय सांगणार आहे. कुठल्याही बुधवारच्या दिवशी रात्री झोपताना फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. या वस्तूने किंवा या उपायाने तुमचं झोपलेलं जे नशीब आहे ते जागं होईल, तुमचं जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलून जाईल. तुमच्या आयुष्यात जी आर्थिक चणचण चालू आहे किंवा आर्थिक ज्या समस्या आहेत ह्या आर्थिक समस्यातून तुम्हाला मुक्तता मिळेल, आर्थिक चणचण कमी होईल आणि तुमच्या घराकडे पैशांचा ओघ जो आहे तो वाढत जाईल. बघा, कुठल्याही बुधवारपासून तुम्ही ही सेवा करू शकतात. यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. त्यातील पहिली वस्तू किंवा पहिला उपाय, पहिली सेवा तुम्हाला सांगते आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहेत मूग. हिरव्या रंगाचे जे मूग असतात घरामध्ये असतील तर तेच घ्या किंवा बाजारामधून, दुकानामधून सहज तुम्हाला ते मिळून जातील. हे हिरवे मूग तुम्हाला आपल्या घरी आणायचे आहेत. ठीक आहे. बुधवारी रात्री झोपताना एक हिरव्या रंगाचं कापड, हिरव्या रंगाचा धागा आणि हिरव्या रंगाचे मूग घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर आपल्या उजव्या हातामध्ये 21 मुगाचे दाणे घ्यायचे आहेत, मोजून 21 मुगाचे दाणे. आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या म्हणजे त्या मुठीकडे बघून, त्या 21 मुगांकडे बघून तुम्हाला व्यक्त करायची आहे. हे जे मूग आहेत म्हणजे तुमच्या हाताच्या मुठीत असणारे हे जे मूग आहेत ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारे तुमची लहान मोठी मुलं असतील, शिक्षण घेणारे असतील, व्यवसाय करणारे असतील, नोकरी करणारे असतील, तर त्या मुलांवरून हे 21च्या 21 मूग तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. घरामध्ये जर कुणी करता कमावता व्यक्ती असेल, ज्याच्या कष्टांना मेहनतीला जर नशीब साथ देत नसेल तर तुम्हाला हे 21 मूग त्या व्यक्तीवरून ओवाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मूग तुम्हाला ते हिरव्या रंगाच्या कापडावरती ठेवायचे आहेत, त्याला गाठ मारायची आहे आणि हिरव्या रंगाच्या धाग्याने तुम्हाला ती पोटली बांधायची आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही पोटली हातात घ्यायची. 7 वेळा गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षम किंवा गणपती बाप्पांचं संकट नाशन स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर अभिमंत्रित केलेली ही पोटली आपल्या उशाखाली ठेवून द्यायची आहे. मुलांसाठी हा उपाय केला असेल, पतीसाठी हा उपाय केला असेल <coughs> घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीसाठी हा उपाय केला असेल तर ही पोटली रात्री झोपताना त्यांच्या उशाखाली ठेवा. गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, तुमचं स्नान जे काही आहे ते सगळं काही आटपलं की त्याच्यानंतर ही पोटली तिथून काढायची, देवघरात ठेवायची. रात्री झोपताना उशीखाली ठेवायची, पुन्हा जेव्हा सकाळी उठाल तेव्हा ती देवघरात ठेवायची. असं संपूर्ण आठवडाभर करायचं. आणि समजा या बुधवारी मी आज रात्री हा उपाय केला, एक आठवडाभर मी प्रोसेस केली, पुढच्या बुधवारी मात्र ही पोटली घेऊन गणपतीच्या मंदिरात जायचं. न खोलता काहीही न करता ही 21 मुगांची पोटली बाप्पांच्या मंदिरात बाप्पांच्या चरणांना अर्पण करायची आणि घरी निघून यायचं. बघा, या उपायाने घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीला यश मिळेल, तुमच्या मुलांची शिक्षणात प्रगती होईल, त्यांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होईल, व्यवसाय करत असतील तर तिथे त्यांना चांगल्या पद्धतीचं यश मिळेल, त्यांची प्रगती होईल, नोकरीत त्यांना प्रमोशन मिळेल. म्हणजे सगळं काही या उपायाने चांगलं घडेल. कारण बुधवार हा दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. पूर्व पश्चिम भागामध्ये मंगळवार तर दक्षिण उत्तर भागामध्ये बुधवारच्या दिवशी बाप्पांची आराधना केली जाते. त्यामुळे मंगळवार आणि बुधवार हे दोनही दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहेत. ठीक आहे. आणि गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये हिरव्या मुगाचे जे उपाय आहेत ते अत्यंत प्रभावी मानले जातात. याच्यानंतरची दुसरी सेवा जी आहे ती म्हणजे तुम्हाला जर रात्री झोपेतून दचकून उठायची सवय असेल, रात्री झोपच न लागणं, सतत अतिविचार, डिप्रेशन अशा काही गोष्टी असेल तर तुम्ही हा उपाय बुधवार किंवा शनिवारच्या दिवसापासून सुरू करू शकता. याच्यासाठी एक चिमूटभर काळ्या रंगाचे तीळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटीचा खडा आणि काळ्या रंगाचे तीळ या दोनही गोष्टी तुम्हाला एका काळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. त्याला घट्ट गाठ मारायची आहे. कागद असेल तर कागद घेतला तरीही चालेल. आणि हे तीळ आणि हा तुरटीचा खडा त्या कागदात किंवा कापडात बांधून आपल्या उजव्या हातात घेऊन तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे आणि एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे आणि सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर लवकर उठायचे, 5-5:30 पर्यंत, कमीत कमी 6च्या आत. आणि उठल्यानंतर सगळ्यात पहिले ही पुडी आपल्या बिछाण्याखालून काढायची, आपल्या बेडखाली, आणि ती घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला फेकून द्यायची. हा उपाय प्रत्येक बुधवार बुधवार बुधवार, शनिवार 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 असे 4 शनिवार किंवा 4 बुधवार करून बघा. याने डिप्रेशन, झोप न लागणं, अतिविचार किंवा सतत डोक्यात काही ना काही सुरू असणं, भीती वाटणं, दचकून उठणं हे सगळं तुमचं कुठेतरी संपून जाईल. त्याच्यानंतरची तिसरी सेवा किंवा तिसरा उपाय जो आहे तो तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये धनाचे मार्ग मोकळे करण्यासाठी आहे. याच्यासाठी तुम्हाला तुळशीचे एक पान घ्यायचं आहे. तुळशीच्या खाली भरपूर पानं गळलेली असतात, तेच पान उचला, नाहीच शक्य तर एक पान तोडा, पण ते दिवसा, रात्री तुळशीला आपण स्पर्श करत नाही. खाली गळलेलं असेल तर ते घेऊ शकता. हे तुळशीचं पान स्वच्छ एका पाण्याने म्हणजे पिण्यायोग्य पाण्याने किंवा गंगाजलाने धुवायचं आहे. या पानाला तुम्हाला थोडंसं सॉरी, थोडीशी तुम्हाला हळद लावायची आहे आणि त्याच्यानंतर हे जे तुळशीचं पान आहे हे तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कापडात बांधून रात्री झोपताना उशीखाली ठेवायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला हे पान उशीखाली ठेवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे तुमचं जे काही आहे ते झाल्यानंतर हे जे हळदीने आपण हळद मिक्स केलेलं हे जे तुळशीचं पान आहे हे तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल तर त्या मंदिरात नेऊन तिथे अर्पण करायचं आहे. नसेल तर तुळशीचं जे रोप असतं त्या तुळशीच्या रोपातच हे खोचून ठेवा, म्हणजे त्याच्या ज्या फांद्या असतात त्या फांद्यांमध्येच हे पान खोचून ठेवा. हा उपायही तुम्ही प्रत्येक बुधवारी किंवा गुरुवारी करू शकतात. बुधवारपासून कंटिन्यू तुम्ही 21 दिवसही करू शकतात. गुरुवारपासून केला तर गुरुवारपासूनही 21 दिवस करू शकतात. याने आर्थिक चणचण कमी होईल, पैशांचे मार्ग खुले होतील आणि आर्थिक समस्या ज्या आहेत त्या सुटत जातील. त्याच्यानंतर बघा, शेवटचा जो तुम्हाला आता उपाय सांगणार आहे तो उपाय आहे की तुमच्या आयुष्यामध्ये जर धनाचे मार्ग बंद झालेले असतील, कितीही प्रयत्न केले तरी घरामध्ये पैसा येत नसेल, खूप जास्त आर्थिक चणचण आयुष्यामध्ये झालेली असेल तर तुम्हाला रात्री झोपताना एक चांदीची छोटीशी एक वस्तू घ्यायची आहे. अंगठी, पैंजण किंवा तुमच्याकडे चांदीचा मणितार असेल, जे काही एक छोटीशी चांदीची वस्तू घ्यायची, रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची आहे. त्या वस्तूमध्ये लक्ष्मीला आपल्या घराकडे येण्यासाठी किंवा आकर्षित होण्यासाठी आगमन द्यायचं आहे. माता लक्ष्मीची मनापासून सेवा करायची आहे. जी चांदीची वस्तू तुम्ही घेतलेली आहे ती हातात घेऊन एक वेळा श्रीसुक्तम आणि एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणून रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यानंतर ती तिजोरीत ठेवा. दुसऱ्या दिवशी पुन्हा रात्री झोपताना उशीखाली ठेवा. सकाळी उठून ती तिजोरीमध्ये ठेवा. असं कमीत कमी 12 दिवस तरी करायचे. या 12 दिवसात लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी आकर्षित होईल आणि धनाचे मार्ग मोकळे होतील. अत्यंत साध्या सोप्या सेवा सांगितलेल्या आहेत. 1, 2 जशा जमतील तशा सेवा तुम्हाला यातील करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.